सुषमा अंधारे यांचा राज ठाकरेंवर निशाणा. शिवसेना नेत्या सुषमा अंधारे यांनी मनसेचे नेते राज ठाकरेंवर निशाणा साधला आहे. राज ठाकरेंची अंबाजोगाईमधील रद्द झालेल्या सभेवरून सुषमा अंधारे यांनी rajthackeray कदाचित झोपून उठले नसतील असा टोला लगावला आहे. तसेच जे लोक बिनशर्त पाठिंबा देतात आणि एकही जागा निवडून आणण्यासाठी दबावतंत्राचा राजकारण करतात अशांवर फार बोलण्याची गरज नाही, असा खोचक टोला त्यांनी सुषमा अंधारे यांनी लगावला आहे. त्या SANGLI च्या मिरजेमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार तानाजी सातपुते यांच्या प्रचार सभेत बोलत होत्या.
सभा घेणार, कुणासाठी घ्यायच्या सभा? माझ्या माहितीप्रमाणे आज त्यांची सभा माझ्या जिल्ह्यात अंबाजोगाईला होती आणि ते पोचलेच नाही. कदाचित झोपेतून उठले नसतील, असू शकतं. परंतु जी माणसं बिनशर्त पाठिंबा देतात आणि एक जागा निवडून आणण्यासाठी इतर लोकांवर दबाव तंत्राचं राजकारण करतात, यांच्यावर मी फार बोलण्याची गरज नाही.
Bureau report, SBN Marathi, Miraj.